आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
मोटरसायकल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना अटक. सांगली miraj इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोटरसायकल चोरी करणाऱ्या रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वय 24, राहणार नदीवेस, बौद्ध वसाहत, miraj, तालुका miraj, जिल्हा सांगली. प्रथमेश बाबासो सुर्वे, वय 25, राहणार नरसिंगपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या दोघांना अटक करण्यात आली आहे. या चोरट्यांकडून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे miraj यांच्या पथकाने चोरीच्या 6 मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, miraj विभाग miraj यांनी miraj उपविभागात मोटरसायकल चोरट्यांवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे miraj सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी आपल्याकडील एक पथक तयार केले होते. या पथकातील सूरज पाटील व मोहसिन टीनमेकर यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मोटरसायकल चोरी केलेले रमेश कांबळे व प्रथमेश सुर्वे हे दोघे खतीब हॉलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या miraj कोल्हापूर रस्त्याच्या पुलाखाली येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून रमेश कांबळे व प्रथमेश सुर्वे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्याकडे विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरची motorcycle Siddharth milk product Bharatnagar येथून चोरी केली असल्याचे पोलिसांना सांगितले. संशयित चोरट्यांकडे अधिक चौकशी केली असता आणखीन मोटरसायकली चोऱ्या केल्या असून त्या हैदरखान विहिरीच्या पुढील बाजूस असलेल्या झाडाखाली 5 मोटरसायकली पोलिसांनी चोरट्यांना दाखवल्या. पोलिसांनी चोरीच्या 6 मोटरसायकली जप्त केल्या असून त्याची किंमत 2 लाख रुपये होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police head constable Vitthal Gurav, Suraj Patil, Abhijit Dhangar, Abhijit Patil, police constable Mohsin Tinmaker, Vinod Chavan, Javed Shaikh, Basavaraj Kundgol, cyber cell police उपनिरीक्षक Afroz Pathan, police head constable Karan Pardeshi, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.